आनंदवली परिसरातील होली मदर इंग्लिश मिडियम स्कूलचे स्नेहसंमेलन नाशिकच्या सायखेडकर नाट्यगृहात उत्साहात पार पडले. यावेळी नगरसेविका नैना गांगुर्डे, संस्थेच्या अध्यक्षा हिरा प्रीतिकन आणि ट्रस्टी रामदास जाधव यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. उपस्थित मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. शाळेचे ट्रस्टी रामदास जाधव सर, हिरा प्रतिकन आणि प्रिन्सिपॉल वैशाली कोरडे यांनी मनोगत व्यक्त केले.
स्कूल हे जे नाव आहे, ह्या समोर जी प्रतिमा आहे आपली श्री माताजींची, श्री माताजी निर्मला देवी यांचा आम्ही सर्व लोक सहयोग करणारे आहोत, मेडिटेशन करणारे आहोत. आणि आमच्या अध्यक्ष मॅडम यांची शुद्ध इच्छा होती की एक साधारण वर्गातले मुलांनी इंग्लिश शिकावं, कारण आपण बघत आहात की आज आपले ज्या इंग्लिश मिडियम स्कूल आहे त्यांची एवढी मोठी फीज, हे सगळं एक साधारण गटातले लोक नाही भरू शकत. त्यांची अगदी हृदयातनं इच्छा होती, खूप वेळा त्यांनी आम्हाला बोलून दाखवलं की एक तळागाळातल्या मुलांना सुद्धा हे सगळं शिकता यावं, जगाच्या कॉम्पिटिशनमध्ये उभं राहता यावं, अशा त्यांच्या तळमळीने त्यांनी ही शाळा सुरू केली. आणि त्यांनी खूप मेहनत, खूप कष्ट या शाळेसाठी घेतले आहेत.
On the behalf of Holy Mother English Medium School, Nasik, I, the president of the school, is very happy today to attend this joyous performance of the students of Holy Mother School. Great work, teacher, great work, parents. I'm really happy today.
Be a principal of Holy Mother English Medium School, and I'm thankful to our trustees. They give me opportunity and blessing of Shri Mataji. Thank you.
या प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी हिंदी, मराठी चित्रपटातील गीते, नृत्य सादर केली.
खिर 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 के आई बारिश बरसात में, उड़े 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 जिया गोरी तेरे साथ में.
आवड्याची माळ पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजली तो संबळ.
त्यानंतर विजेत्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार झाला. या प्रसंगी नगरसेविका नैना गांगुर्डे, हिरा प्रीतिकर, रामदास जाधव सर उपस्थित होते. सूत्रसंचलन माधुरी मटाले, निकिता यादव यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी किशोरी कापडणीस, वैष्णवी लेवे, चेतना बोरसे, नीलम गोडसे, प्रीती तनपुरे, वैशाली सगरे, अलका खर्डे, प्रियंका भवर, वैशाली बदाने, मोनाली शिंदे, रीमा कुंभार, माधुरी मटाले, विहिता विस्पुते, राजेंद्र घोटेकर, शशी सगरे, दीपक शिंदे, उमा पाटील, सारिका परदेशी आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.